पाहिजे असं नाही चालणार. आपल्याला सातत्य ठेवावं लागेल आणि त्या सातत्यामध्ये आपल्याला जे पाहिजे ते हिसकावून घ्यावं लागेल आणि त्या हिसकावण्यामध्ये मी नक्कीच तुमच्या पाठीशी सगळ्यांच्या आहे, एवढं आज या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देते. आज महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सन्मान्य बळवंतदादा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आज त्यांनी ॲफिडेव्हिट दिलेला आहे, स्टॅम्प पेपर साईन करून स्टॅम्प पेपर तुमच्या हातात आलं का? हे ॲफिडेव्हिट आलं का? वाचलंय का तुम्ही? आणि मला दिलीप काकांनी मागणी पत्र दिलं ज्याच्यामध्ये गावांमध्ये आपल्याला काय म्हटलं तुम्ही, चराई क्षेत्र त्या ठिकाणी आखून द्यायला पाहिजे. तिथं धनगर समाजाला आणि मेंढपाळ वस्तीमध्ये ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या गोष्टी ग्रामपंचायत स्तरावर, जिल्हा परिषद स्तरावर आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा नियोजनमधनं आपण त्या करून घेतल्या पाहिजे. या मागण्या आज आपण बोलतोय, पण इलेक्शन झाल्यावर पण याच्यावर आपल्याला काम करावं लागेल. हा आग्रह माझा सगळ्या धनगर बांधवांना आहे. अनंतराव काकांनी त्यांचं रेप्रेझेंटेशन सांगितलं. माझ्याकडे माझे उपसभापती इथं आहे, कुंचेताई इथे आहेत आणि उपसभापती आपण त्यांना बनवलंय. सतीश दादा कुठं गेला? हा APMC मध्ये माझा सतीश दादा निवडून आलेला आहे. तुमचं रेप्रेझेंटेशन त्या ठिकाणी, त्याच्यावर आम्ही काळजीपूर्वक रेप्रेझेंटेशन करत असतो. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे आता एकत्र आहे. त्यांच्यासोबत RPIची गट देखील आहे, इंडिया आघाडी देखील आहे आणि त्या सगळ्यांची ताकद जर एकत्र राहिली तर पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रेप्रेझेंटेशनचा विषय आपल्याला कसा करता येईल याच्यावर आपण नक्की काळजी घेऊ. आज समाजामध्ये काय होत आहे, आपल्या देशामध्ये काय होत आहे, आपल्या राज्यामध्ये काय होत आहे, आपल्या ह्या amravati जिल्ह्यामध्ये काय होत आहे हे तुम्हाला जास्त माहिती आहे ना. काल वलगावमध्ये रॅली होती. आता हिरोईन आहे, खाली उतरणं जीवावर येते. माझा भाऊ तर सरस चालत जाते. नाही आई, अरे मंदिरामध्ये निदान तुम्ही उतरलं पाहिजे. महादेवाचं मंदिर होतं म्हणजे शिवमहापुराण करायचं, लोक जमा करायची, स्वतःचं प्लॉटिंग तिथं करायचं. हा आपण हो आपण केली ना पूजा, ऑफकोर्स आपण केली. स्वतःचं प्लॉटिंग तिथे जमिनी विकत घ्यायच्या, तिथे स्वतःच्या जमिनीची किंमत वाढायला पाहिजे म्हणून देवाचा वापर करायचा. आणि कालची रॅली पाहिली का बाबांनो तुम्ही? वाटत होतं की हे नाही राहिले तर मग हिंदू धर्म भ्रष्ट होईल.
पाहिली का रॅली तुम्ही? ते फोटो गिटो आले असाल ना, म्हणजे रामाच्या रूपामध्ये रावण तिथं उभा होता आणि आई सीतामाईच्या रूपामध्ये हिरोईन उभी होती असं वाटत. अरे राम पण त्यागी होते आणि रावण देखील खूप ज्ञानी होते. त्यांचं भांडण त्यांच्याकडे. आता या कलयुगामध्ये आणि IT टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये तुम्ही कुठं भांडवल करताय? माझ्या खटल्यामध्ये राम मंदिर आहे 700 वर्ष जुनं. हे भाजपा वगैरे पैदा पण व्हायचे होते त्यावेळेसपासून. दरवर्षी इथं आमचे ढवळे साहेब आहे, म्हणजे मी जन्माच्या आधीपासून अख्ख्या परिसराला जेवण होतं, कालही होतं, पण मी त्याचं भांडवल केलं नाही. किती लोक जेवण करतात त्यावेळेला आम्ही त्याचा हिशोब ठेवत नाही. आणि श्री रामाची मूर्ती ठेवून त्याचं राजकारणही करत नाही. अरे तुम्हाला जर राम समजला असता तर तुम्ही त्यांचा व्यापार केला नसता. तुम्हाला राम समजत नाही म्हणून तुम्ही त्यांचा व्यापार करतात. ही वस्तुस्थिती आहे. रामजी म्हणजे त्याग, बलिदान, करुणा. हे कुठं दिसतंय का? हे तर ह्याची जमीन हडप, त्याची जमीन हडप, ती दिल्ली पब्लिक स्कूलची जमीन हडप, त्या कोणत्या दुकानदाराची काय नाव होतं त्याचं, त्याची जमीन हडप, त्या परवाच्या दिवशी त्या बाईचं दुकान होतं म्हणे त्याची जमीन हडप, तिथं फॉरेस्ट रेल्वेची जमीन हडप. अशा हडपाहडपीपासून आपल्याला दूर राहायचं आहे बाबांनो. आपण amravatiतले आहोत की नाही आहोत? कोण कोण amravatiतला आहे हात वर करा बघू. आणि जे हात वर केले नाही ते amravatiतले नाही, amravati जिल्ह्यामधले. जे जे amravati जिल्ह्यामध्ये, amravati म्हणजे एवढीशी amravati आहे का अख्खा जिल्हा amravati? तिथं काय amravatiवाले नाही का हो? अरे amravatiवाले हो वहिनी, काय तुमचा हात वर नाही आहे ना amravatiवाले? एक जण अकोल्यावाला आहे, नया अकोल्यावाला आहे ना, अकोल्यावाला पण आहे आपला विषय.